नमस्कार मित्रांनो, अतिवृष्टी किंवा नैसर्गिक आपत्तीने बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी एक वेळच्या निविष्ठांचं अनुदान दिलं जातं. यासाठी हजारो शेतकरी पात्र झाले असून जवळपास राज्य सरकारनं पाचशे चौऱ्याण्णव कोटी रुपयाच्या निधीची तरतूद केलेली आहे आणि हा निधी मंजूर सुद्धा झालेला आहे आणि त्याची यादी सुद्धा प्रसिद्ध केलेली आहे. यासाठी ज्या शेतकऱ्यांची केवायसी, ई केवायसी पूर्ण झाली असेल तर अशा शेतकऱ्यांनी यादीमध्ये आपलं नाव आहे किंवा नाही किंवा आपला निधी होल्ड आहे किंवा नाही याची तपासणी करण्यासाठी M H dot disaster dot com dot G O V dot in या वेबसाईटवर भेट देऊन त्या ठिकाणी सर्च I D बॉक्समध्ये आपला जो काही दिलेला तुम्हाला जो काही नंबर आहे तर त्या केवायसीचा नंबर टाकल्याच्या नंतर त्याची स्थिती तुमच्या समोर येईल. अशा बातम्या आज अनेक पोर्टलसह वृत्तपत्रांना प्रसिद्ध केलेल्या आहेत. मात्र या साईटला व्हिजिट केल्याच्या नंतर अतिशय क्लिष्ट आणि किचकट गोष्टी म्हणजे वेगवेगळे फोल्डर त्या ठिकाणी ओपन होतात किंवा वेगवेगळे सर्च बॉक्सेस वेगळे ओपन होतात. मात्र असं कुठं स्पेसिफिक फोल्डर त्या ठिकाणी आणून ठेवलेलं नाहीये. मग ही गोष्ट तुम्हाला एक ऑनलाईन सेंटरला जाऊनच याची तपासणी करावी लागणार आहे. तुमची किती रक्कम आहे, किती होल्ड आहे, तुम्हाला केवायसी करावी लागेल की नाही लागेल, या अनेक गोष्टींचा सातत्यानं सरकारकडून ससेमिरा तुमच्या आमच्या पाठीमागे लावलेला जात असतो. त्याच्यातलं एक तर आम्हाला तुम्हाला काही कळत नाही आणि ह्या गोष्टी अशा जाहीर होतात. जर आपण याच्याकडे लक्ष दिलं नाही तर त्या लाभापासून आपल्याला वंचित राहावं लागतं. बँकांची केवायसी, केवायसी ह्याही गोष्टी असतात. बऱ्याचदा असं होतं की पैसे सरकारकडून रिलीज होतात, ते खात्याला जमा सुद्धा होतात, मात्र नेमके कुठल्या खात्याला गेले, आपण जी काही नेहमीची जी काही डीबीटी अंतर्गत असलेली जोडली असलेली खाती आपण चेक करतो, मात्र त्या खात्यात पैसे सापडत नाही आणि मग ते दुसरे वेगळीकडे भलत्याच ठिकाणी ते पैसे आधार लिंकिंगवर गेलेले असतात. तर याची तपासणी करून घ्यायला हरकत नाही, पाच पन्नास रुपये घालायला हरकत नसावी ऑनलाईन सेंटरला जाऊन. तुर्तास धन्यवाद.